सर्व देशबांधवांना जय हिंद. मित्रो, बऱ्याच वेळा आपण रौप्य महोत्सव, अमृत महोत्सव, हीरक महोत्सव अशा प्रकारचे उत्सवांची नावं ऐकतो आणि मग आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की नक्की रौप्य महोत्सव केव्हा साजरा करतात, हीरक महोत्सव म्हणजे काय, किंवा अमृत महोत्सव नक्की किती वर्षानंतर साजरा करतात, अशा प्रकारचे आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात आणि मग आम्हाला या प्रश्नांच्या, या शब्दांच्या मुळाशी जाणं भाग पडतं. खरं तर हे महोत्सव हा शब्द बनला उत्सव या शब्दापासून आणि उत्सव हा नेहमी आपण आनंदाने साजरा करतो. एखादी संस्था स्थापन केली, त्या संस्थेला एक वर्ष पूर्ण झालं किंवा एखादी घटना घडली, त्या घटनेला एक वर्ष पूर्ण झालं, असं एक वर्षानंतर, 10 वर्षानंतर, 25 वर्षानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव महोत्सव साजरे करतो आणि यांनाच ही अशा प्रकारची नावं दिली गेली आहेत. आपण या ठिकाणी पाहूयात की प्रत्येक उत्सवाचं नाव त्याच्या किती वर्षानंतर साजरा केलेला आहे याच्यावरून कसं पडलेलं आहे. सर्वप्रथम आपण पाहूयात की कोणत्याही घटनेला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर कोणत्या प्रकारचं नाव त्या उत्सवाला दिलं जातं. एखादी घटना घडली आहे, एखादा प्रसंग घडलाय आणि त्याला एक वर्ष पूर्ण झालं, तर झालेले एक वर्ष आपण आनंदाने साजरा करतो, आनंदाचा उत्सव साजरा करतो, त्यालाच आपण आनंदोत्सव. पण एक वर्षानंतर आपण जर तो साजरा करत असेल तर त्याला आपण वर्धापन दिन म्हणून या ठिकाणी साजरा करतो किंवा त्याला आपण वार्षिक महोत्सव असं म्हणतो. आपल्या भारत देशाला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं आणि 15 ऑगस्ट 1947 साली पहिला स्वातंत्र्य दिन साजरा केला गेला. 15 ऑगस्ट 1947 रोजी पहिला स्वातंत्र्य दिन साजरा केला, परंतु 15 ऑगस्ट 1948 साली आपल्या स्वातंत्र्याला एक वर्ष पूर्ण झालं तेव्हा दुसरा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला, परंतु त्या दुसऱ्या स्वातंत्र्य दिनाला आपल्या स्वातंत्र्याला एक वर्ष पूर्ण झालेलं होतं. म्हणून आपण एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्या भारतीय स्वातंत्र्याचा पहिला वर्धापन दिन म्हणजे थोडक्यात वाढदिवस आपण 15 ऑगस्ट 1948 रोजी संपन्न केला, साजरा केला. म्हणजे 15 ऑगस्ट 1948 रोजी भारताचा दुसरा स्वातंत्र्य दिन होता, परंतु वर्धापन दिन मात्र पहिला होता. म्हणजे एक वर्षानंतर साजरा केल्या गेलेल्या या उत्सवाला आपण वर्धापन दिन असं म्हणतो. यालाच आपण अॅनिव्हर्सरी किंवा इंग्लिशमध्ये जुबली असं देखील या ठिकाणी म्हणत असतो. दुसरा जो उत्सव आहे तो 10 वर्षानंतर साजरा केला जातो. 10 वर्षात म्हणजेच दशक, याला दशकपूर्ती समारंभ, दशकपूर्ती महोत्सव असं देखील म्हटलं जातं किंवा डिकेड असं देखील म्हटलं जातं. 10 वर्षानंतर आपण जो उत्सव साजरा करतो त्याला दशक महोत्सव असं म्हटलं जातं किंवा इंग्लिशमध्ये दशक असं म्हटलं जातं. तिसरा जो उत्सव आहे तो सर्व परिचित आहे, तो म्हणजे रौप्य महोत्सव. कोणत्याही संस्थेला, कोणत्याही घटनेला 25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 25 वर्ष आनंदाने पूर्ण केल्याबद्दल आपण जो आनंद उत्सवाच्या रूपाने साजरा करतो त्याला आपण रौप्य महोत्सव म्हणून या ठिकाणी संबोधलं गेलेलं आहे. आणि यालाच इंग्लिशमध्ये जर आपण पाहिलं तर त्याला सिल्वर जुबली असं म्हणतात. म्हणजेच 25 वर्षानंतर रौप्य महोत्सव अर्थात सिल्वर जुबली आपण साजरा करत असतो. पुढचा जो महोत्सव आहे तो म्हणजे 50 वर्षानंतर साजरा केला जातो, यालाच सुवर्ण महोत्सव असं म्हणतात. कोणत्याही घटनेला किंवा संस्थेला 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण जो उत्सव साजरा करतो याला सुवर्ण महोत्सव किंवा गोल्डन जुबली असं म्हणतात. 15 ऑगस्ट 1947 साली आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिला वर्धापन दिन आपण 15 ऑगस्ट 1948 रोजी साजरा केला आणि त्यानंतर बरोबर 50 वर्षानंतर म्हणजे 15 ऑगस्ट 1997 रोजी आपण सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं केलं होतं. यालाच गोल्डन जुबली इयर असं म्हणतात. म्हणजे 50 वर्षानंतर जो महोत्सव साजरा करतात याला सुवर्ण महोत्सव असं म्हणतात. याच्यानंतर पुढचा महोत्सव आहे तो म्हणजे 60 वर्षानंतर साजरा केला गेला. कोणत्याही घटनेला, कोणत्याही संस्थेला 60 वर्ष पूर्ण केल्यानंतर त्यासाठी जो आनंदाने उत्सव साजरा करतात याला हिरक महोत्सव असं म्हणतात. अर्थात त्याला डायमंड जुबली असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. 60 वर्षानंतर साजरा केलेला महोत्सव म्हणजे हिरक महोत्सव अर्थात डायमंड जुबली. सर्वात महत्वाचं म्हणजे यावर्षी जो आपण महोत्सव साजरा करतोय भारतीय स्वातंत्र्याचा, तो म्हणजे अमृतोत्सव. मग याच वर्षी आपण तो साजरा का करतोय? कारण कोणत्याही संस्थेला, घटनेला 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो महोत्सव साजरा केला जातो त्यास अमृत महोत्सव असं म्हणतात किंवा अमृतोत्सव असं म्हणतात. यालाच इंग्लिशमध्ये आपण प्लॅटिनियम जुबली असं देखील संबोधलं जातं. म्हणजे 15 ऑगस्ट 1948 ला पहिला वर्धापन दिन साजरा केल्यानंतर आपल्या भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्याचा या वर्षीचा 15 ऑगस्ट 2022 चा प्रसंग, 22 हे वर्ष म्हणजे हे आपलं अमृत महोत्सवी वर्ष आहे. आता इतर सण साजरे करताना आपण ते पर्टिक्युलर एका विशिष्ट दिवशी साजरा करतो, परंतु जर आम्हाला 75 वर्ष जर अमृत महोत्सव म्हणून साजरा करायचा असेल तर 74 वर्ष संपल्यानंतर 75 वर्ष पूर्ण जे आहे या पूर्ण वर्षभरामध्ये आम्ही केव्हाही अशा प्रकारचा महोत्सव साजरा करू शकतो. म्हणजेच 75 वर्षानंतर जो महोत्सव साजरा केला जातो याला म्हणतो आम्ही अमृत महोत्सव किंवा प्लॅटिनियम जुबली. याच्यानंतरचा पुढचा महोत्सव आहे तो म्हणजे कोणत्याही घटनेला किंवा संस्थेला 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो महोत्सव आम्ही साजरा करतो याला शताब्दी महोत्सव असं म्हणतात. इंग्लिशमध्ये त्याला सेनिटरी असं म्हणतात. 100 वर्ष यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर आनंदाच्या रूपानं तुम्ही जो महोत्सव, जो उत्सव साजरा करता यालाच आम्ही शताब्दी महोत्सव असं देखील म्हणतो. म्हणजेच काय, वेगवेगळ्या वर्षानंतर आपण जे वेगवेगळे उत्सव साजरे करतो त्याला तो महोत्सव किती वर्षानंतरचा आहे याच्यावरून त्याला नावे दिलेली आहेत. या ठिकाणी आपण पाहूयात. पहिला महोत्सव एक वर्षानंतर वर्धापन दिन. एक वर्षानंतर आपण वर्धापन दिन साजरा करतो, यालाच आपण फर्स्ट अॅनिव्हर्सरी असं देखील म्हणतो. 10 वर्षानंतर आपण तो महोत्सव साजरा करत असू तर त्याला दशक महोत्सव किंवा डिकेड असं म्हटलं जातं. डिकेड म्हणजे 10 वर्षांचा समूह. 25 वर्षानंतर जो आपण महोत्सव साजरा करतो त्याला आपण रौप्य महोत्सव किंवा सिल्वर जुबली असं म्हणतो. 50 वर्षानंतर जो महोत्सव साजरा केला जातो यालाच आपण गोल्डन जुबली किंवा सुवर्ण महोत्सव म्हणून संबोधतो. 60 वर्षानंतर 60 वर्ष पूर्ण केल्यानंतर आपण जो महोत्सव साजरा करतो यालाच डायमंड जुबली किंवा हिरक महोत्सव असं म्हटलं जातं. 75 वर्ष पूर्ण केल्यानंतर आपण जो उत्सव साजरा करतो, जो महोत्सव साजरा करतो यालाच अमृत महोत्सव किंवा प्लॅटिनम जुबली असं म्हटलं जातं. आणि ज्याच्या नावातच अर्थ आहे असा 100 वर्ष पूर्ण केल्यानंतर जो महोत्सव आम्ही साजरा करतो याला शताब्दी महोत्सव असं म्हणतात, म्हणजे त्याला सॅनिटरी असं म्हणतात. स्पर्धा परिषदेत देखील या प्रकारच्या महोत्सवांवरती नेहमी एक प्रश्न विचारला जातो आणि एक सामान्य ज्ञान म्हणून देखील आम्हाला या सगळ्या गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे. विद्यार्थी म्हणून तर आम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असणं अत्यावश्यक आहे की या वर्षी आपलं भाग्य असं आहे की या वर्षी आपण अमृत महोत्सव साजरा करतोय, यानंतरचा महोत्सव आपला शताब्दी महोत्सव असणार आहे. त्यामुळं या सर्व अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आज तुम्हाला या सर्व महोत्सवांची माहिती दिली. सर्वांना अमृत महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.